सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक शेख अल्ताफ मोईउद्दीन यांना महामहिम राष्ट्रपती भारत सरकार यांच्याकडून जाहीर झालेले सराहनीय सेवा मेडल राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते राजभवन मुंबई येथील दरबार हॉल येथे सहा जूनला देण्यात आले. अल्ताफ शेख यांना सव्वीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी राष्ट्रपती पदक जाहीर झाले होते. त्याचा अलंकरण समारंभ मुंबईत राजभवनमध्ये मोठ्या थाटात झाला. या समारोह प्रसंगी अतिरिक्त मुख्य सचिव गृह श्रीमती सुजाता सैनिक, पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला, मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसळकर तसेच इतर पोलीस अधिकारी आणि गौरवण्यात आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. अल्ताफ शेख यांना पोलीस दलात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल तीनशे अडुसष्ट बक्षिसे मिळाली आहेत. त्यांनी कोतवाली, तोफखाना, कर्जत पोलीस ठाण्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, नागरी हक्क संरक्षण विभाग या ठिकाणी उत्कृष्ट सेवा केली आहे. त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
नमस्कार, मी अल्ताफ मोहिउद्दीन शेख, पोलीस उपनिरीक्षक, सेवानिवृत्त, अहमदनगर. आज मला राजदरबार माननीय महामहिम राज्यपाल, maharashtra राज्य मुंबई यांचे येथे मला आज राष्ट्रपती पुरस्कार देण्यात आलेला आहे. हा राष्ट्र हा राष्ट्रपती पुरस्कार मला सन दोन हजार बावीसमध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल जाहीर करण्यात आलेला होता. मी अहमदनगर जिल्ह्यामध्ये कोतवाली, तोफखाना, संगमनेर शहर, कर्जत आणि स्थानिक गुन्हे शाखा व नागरी हक्क संरक्षण या ठिकाणी उत्कृष्ट कामगिरी केल्यामुळे मला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. मला हा पुरस्कार मिळण्याकरता माझे वरिष्ठ अधिकारी, माझे कर्मचारी बंधू आणि सर्व अधिकारी व माझी पत्नी यांनी खूप मला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आज मला खूप आनंद झालेला आहे. माझ्या नोकरीची चीज झालेली आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.